हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. श्रावण महिना येतो आहे, तर आज मी तुम्हाला भगवान शंकरांची खूप म्हणजे खूप जास्त प्रभावशाली सेवा आणि आवडती सेवा कोणती आहे आणि ती कशी करावी, का करावी त्याबद्दल माहिती देणार आहे. खूप म्हणजे खूप जास्त प्रभावशाली सेवा आहे. तर ती सेवा आहे रुद्र अभिषेक. महादेवांची खूप आवडती सेवा आहे. तर ही सेवा आपण प्रत्येक सोमवारी करू शकतो, हे आधी लक्षात घ्या. फक्त श्रावण महिन्यात नाही, तर प्रत्येक सोमवारी तुम्ही ही रुद्राभिषेकची सेवा करू शकता. पण आता श्रावण महिना आहे, तर तुम्ही म्हणजे श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी करू शकता. म्हणजे 5 सोमवार येत आहेत, तर त्या 5ही सोमवारी करू शकता. किंवा तुम्ही श्रावण महिन्यात पूर्ण म्हणजे महिनाभर 30 दिवस जर ही सेवा केली तर खूपच छान. पण नसेल शक्य तर सोमवारी तरी करा. तर 5 सोमवारी तर प्रत्येक सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक नक्की करा. रुद्राभिषेक म्हणजे काय? महादेवांच्या पिंडीवर म्हणजे शंकर भगवानांची जी पिंड असते त्यावर आपल्याला हा रुद्राभिषेक करायचा असतो. तो रुद्राभिषेक करत असताना आपल्याला काय काय मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत, काय काय पठण करायचं आहे त्याबद्दल मी माहिती देणार आहे. खूप म्हणजे खूप जास्त प्रभावशाली सेवा आहे. आपल्याला माहिती आहे की श्रावण महिन्यात आपण जी काही सेवा करतो ती कधीच वाया जात नाही. असं आपण महादेवाची सेवा करतो, पण आता श्रावण महिना खूप पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला त्याचं फळ कैक पटीने मिळणार आहे. आता सगळ्यात आधी मी ती सेवा कशी करायची ते नंतर सांगते. आधी तुम्हाला की ही रुद्राभिषेक ही सेवा केल्यानंतर आपल्या आयुष्यात काय बदल होतात किंवा तुम्हाला हे हे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही नक्की ही सेवा करू शकता. आता सगळ्यात आधी ही सेवा केल्याने काय होतं त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. सगळ्यात जास्त मोठी समस्या म्हणजे पितृदोष. 90 ते 95% लोकांना पितृदोष हा असतो. पितृदोष म्हणजे काय नेमकं आता आधी आपण हे जाणून घेऊ की हा अभिषेक केल्यानंतर आपल्याला पितृदोषातून मुक्ती मिळणार आहे. पण सगळ्यात आधी हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, पितृदोष म्हणजे काय. आता तुम्ही कसं म्हणणार की तुम्हाला पितृदोष आहे? पितृदोषाची लक्षणं काय काय आहेत? नवरा बायकोंमध्ये भांडणं, खूप जास्त म्हणजे भांडणं म्हणजे आता नवरा बायकोंमध्ये भांडणं तर हे एवढी काही मोठी गोष्ट नाही, पण भांडणं म्हणजे इतके भांडणं की म्हणजे दिवसभर कटकट सुरूच असते. किंवा मुलांमध्ये, आईवडिलांमध्ये, म्हणजे घरामध्ये सगळ्यांचे वादवाद होत आहेत. घरात खूप कटकटी, म्हणजे इतक्या कटकटी की त्या घरात आपल्याला जायची इच्छा होणार नाही. असं वाटेल की बापरे, या घरात दिवसभर म्हणजे कटकट कटकट सुरूच असते, कोणी ना कोणी भांडत असतं. तर हे पितृदोषाचं मोठं कारण आहे. आणि अजून एक कारण म्हणजे लग्न न जमलं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, मुलगी चांगली आहे, मुलगा चांगला आहे दिसायला, वेल ग्रॅज्युएट आहे, वेल सेटल आहेत, सगळं व्यवस्थित आहे, पण तरीसुद्धा लग्न जमत नाही, काही ना काही काही ना काही प्रॉब्लेम येत आहे. हा सुद्धा पितृदोष आहे, म्हणजे पितृदोषाचं हे मोठं लक्षण आहे. आणि यानंतर सगळ्यात मोठं म्हणजे संतती न होणं. रिपोर्ट नॉर्मल आहे, सगळं काही नॉर्मल आहे, पण तरीसुद्धा प्रेग्नन्सीमध्ये प्रॉब्लेम येतो आहे. तर या गोष्टी जर होत असतील तर तुम्हाला प्रखर पितृदोष आहे किंवा मृत व्यक्ती स्वप्नात दिसणं किंवा स्वतःचाच मृत्यू आपण स्वप्नात बघणं, या गोष्टी ज्या आहेत ह्या म्हणजे तुम्हाला प्रखर पितृदोष आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे वास्तुदोष, आपल्या घरात वास्तुदोष असणं. काही काही वास्तूमध्ये बघा दोष असतो, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला घरात प्रॉब्लेम येतात. तर या गोष्टी जर तुमच्या घरात असतील तर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला पितृदोष आहे, तुम्ही तुमच्या पितरांची सेवा करत नाही असा त्याचा अर्थ आहे. तर तुम्हाला किंवा तुम्ही सेवा करत नाही किंवा तुम्ही म्हणणार आम्ही सेवा करतो, ठीक आहे, काही हरकत नाही, पण मला एक सांगा, असंही असू शकतं की तुमच्या घरात, आता मला नाही माहिती तुमच्या घरात तुम्ही बघा की तुमच्या घरात असा अकाली मृत्यू झाला आहे का कोणाचा, की म्हणजे अकाली मृत्यू, त्यांना जगण्याची इच्छा होती पण काही कारणास्तव त्यांचा मृत्यू झाला, त्यांचा मृत्यू अटळ होता तरीसुद्धा झाला, तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. ही गोष्ट सुद्धा होते. बऱ्याच जणांना नारायण नागबली सांगितली जाते, ती सुद्धा करून काहीही फरक पडत नाही. तर तुम्ही हा जो मी तुम्हाला रुद्राभिषेक सांगते तो तुम्ही नक्की करू शकता. हा रुद्राभिषेक जर तुम्ही केला तर तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून तुमची मुक्ती होणार आहे. आणि अजून एक गोष्ट आहे की ती म्हणजे दारुडे, मी तर दारुडेच म्हणेल, म्हणजे बऱ्याच लोकांना असे असतात की म्हणजे त्यांना आहे ना दारूचं व्यसन असतं, म्हणजे दारूशिवाय अजिबात होत नाही, त्यांना दारू ही हवीच. आणि मग त्यामुळे काय होतं, घरातली जी करती स्त्री असते तिला खूप त्रास होतो, तिला मारहाण करणं, तिला शिव्या देणं आणि मुलांवर तो प्रभाव पडत असतो. ह्या गोष्टी होत असतात. तर ह्या गोष्टी होत असतील तर तुम्ही जो दारुड्या व्यक्ती आहे त्याला तुम्ही हे तीर्थ देऊ शकतात. म्हणजे रुद्राभिषेक जे जे तीर्थ आपण बनवू ते तुम्ही त्याला जर प्यायला दिलं, एक महिनाभर तुम्ही कंटिन्यू जर दिलं, एक महिना द्या, 40 दिवस द्या, 100% मी तुम्हाला गॅरंटी देते, 100% त्यांचं हे दारूचं व्यसन निघून जाणार आहे. म्हणजे तो व्यक्ती कधी पुन्हा दारूचं नाव काढणार नाही. जर काही स्त्रिया यातनं जात असतील तर तुम्ही नक्की हा रुद्राभिषेक करा.
आणि ते तीर्थ तुमच्या नवऱ्याला, तुमच्या भावाला, ज्यांना कोणाला व्यसन असेल त्यांना हे तुम्ही तीर्थ देऊ शकता. तुम्ही बघा याचे रिझल्ट काय होतात, नक्की तुम्हाला याचे रिझल्ट मिळतील. आणि एखादी अशी व्यक्ती जी मांसाहार करते, आता मांसाहार सगळेच करतात, तुम्ही म्हणणार ताई तुम्ही असं कसं म्हणतात, मांसाहार आता करणं ही काळाची गरज आहे. पण काही ना बघा तुम्ही, म्हणजे सोमवार मंगळवार आला, गुरुवार आला, काही दिवस बघत नाही, वार बघत नाही, काहीच बघत नाही, त्यांना फक्त मांसाहार पाहिजे, रोज पाहिजे त्यांना, त्याशिवाय त्यांना होत नाही. घरी नाही मिळाला तर बाहेर खातील, अजिबात ऐकायला तयार होत नाही. म्हणजे हे जे असतं ना, हे खूप म्हणजे विचित्र आहे. इतकं पण माणसाने म्हणजे मांसाहार करू नये. अशा काही व्यक्ती असतात की घरातले सांगताय तरी सुद्धा ऐकायला तयार होत नाही, सणवार वगैरे काही पाळत नाही, नवरात्र आहे तरी सुद्धा खातात. मग होतं काय की आपण नवरात्रात आता तुम्ही सेवा करणार, सगळं करणार, पण तुमचा नवरा, तुमचा भाऊ जर कोणी असं व्यसनी असेल, दारू पित असेल किंवा मांसाहार करत असेल तर सांगा तुमची सेवा फळाला जाईल का? नाही जाणार. म्हणून या गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. तर तुम्ही रुद्राभिषेक करा. रुद्राभिषेक जेव्हा तुम्ही करणार तर या तुमच्या या जो काही मी प्रॉब्लेम सांगितले हे जर तुमच्या घरात असतील तर 100% काय 1001% तुमचे हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि मी आता तुम्हाला सांगेल श्रावण महिन्यात तुम्ही करणार, पण त्यानंतर सुद्धा तुम्ही दर सोमवारी हे करा, हा रुद्राभिषेक करा महादेवाच्या पिंडीवर. आणि आपल्याला घरच्या घरी करायचं आहे, कुठे जायची गरज नाही, आपल्या घरी जी महादेवाची पिंड आहे त्यावरच तुम्हाला करायचं आहे. तर हे तुम्ही केलं तर बघा, तुम्ही दर सोमवारी हे जर तुम्ही तुमच्या घरातल्या सगळ्या लोकांना पाणी देणार तर नक्की तुम्हाला रिझल्ट दिसणार आहेत. तुमच्या मुलांची चिडचिड, घरातले वाद सगळे सगळे हे मिटून जाणार आहेत. आणि अजून एक बाधित व्यक्ती, एखादा ज्याला बाधा झालेली आहे, नजर बाधा म्हणतो आपण त्याला, किंवा बाहेरची बाधा असेल, त्यांना सुद्धा तुम्ही तीर्थ देऊ शकता. आणि अजून एक म्हणजे आजारी व्यक्ती. आता आजारपण म्हटलं तर नॉर्मल गोष्ट आहे, आजारपण हे आपलं रेग्युलर सुरू असतं. पण एखादी अशी व्यक्ती तुमच्या घरात, तुमचे मुलं, तुम्ही स्वतः, तुमचा नवरा, तुमचा भाऊ, कोणीतरी तुमचे सासू सासरे, आई वडील, काही वेळेला अशी व्यक्ती असतील की ते कंटिन्युअसली आजारी पडतात, म्हणजे त्यांच्या मागे काही ना काही सुरूच आहे. म्हणजे आज आजारी पडले, गोळ्या औषधं घेतले, उपचार केले, परत 8-10 दिवसांनी म्हणजे फरक पडला, 8-10 दिवसांनी परत आजारी पडले, म्हणजे महिन्यातनं ते 3-4 वेळा आजारपण सुरूच असतं. म्हणजे असा तो व्यक्ती की म्हणजे आजारी पडतच असतो, त्याला काही ना काही काही ना काही त्याच्या मागे लागलेलंच आहे. तर त्या माणसाला सुद्धा, त्या व्यक्तीला तुम्ही हे तीर्थ देऊ शकता. इतका म्हणजे इतकं प्रभावशाली हे तीर्थ आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की आपल्याला ते तीर्थ कसं बनवायचं आहे. आणि ते तीर्थ बनवत असताना म्हणजे तो सॉरी तीर्थ नाही, अभिषेक कसा करायचा आहे महादेवाच्या पिंडीवर, आणि अभिषेक करत असताना आपल्याला कोणते कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. आता एक तांब्याचं तामण घ्यायचं, तांब्याचं तामण घ्यायचं, आणि ते एखाद्या पाटावर ठेवायचं आणि ठेवल्यानंतर महादेवाची पिंड त्यावर ठेवायची. उत्तरेकडे तिची गळती जी असते म्हणजे पाण्याचा जो प्रवाह निघतो तो उत्तरेकडे यायला हवा, अशी ती पिंड ठेवायची आहे. आणि पिंड ठेवल्यानंतर तुम्हाला जी बघा गळती येते, ज्याला अभिषेक पात्र म्हणतो आपण, तर ती गळती तुम्हाला ठेवायची आहे, कारण तुम्हाला हे वाचायचं आहे. तुम्हाला हे वाचायला 1 ते 1.5 तास लागणार आहे. तर हे वाचन करत असताना तुम्ही सारखं सारखं पाणी टाकू शकत नाही, ते पाण्याकडे लक्ष ठेवायचं आणि वाचन पण करायचं. म्हणून मी सांगते की गळती लावा, म्हणजे ती गळती कंटिन्युअसली तिला अशी बारीक धार ठेवा, कारण ते पाणी वाया जायला नको. तुम्ही वाचत असताना जर ते तुमचं जर पात्र भरलं तर तुम्ही परत ते रिकामं करू शकत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून घेताना ताम्हण मोठंच घ्या की म्हणजे जेणेकरून तुमचं वाचन होईपर्यंत ते पाणी त्यात पडत राहील, तुम्हाला ते ताम्हण काढायची गरज नाही. तर तुम्हाला ती गळती लावल्यानंतर मी जे जे तुम्हाला सांगते त्याचं तुम्हाला वाचन करायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी कसं तुम्हाला करायचं आहे आणि त्यानंतर ते म्हणजे जे तीर्थ सॉरी तो अभिषेक झाला, रुद्राभिषेक झाल्यानंतर आपल्याला श्रावण महिन्यात कशी पूजा करायची आहे महादेवांची मांडणी वगैरे ते मी नंतर सांगते तुम्हाला. तर आता तुम्हाला ते सगळं गळती सुरू झाल्यानंतर, गळती लावल्यानंतर तुम्हाला काय काय वाचायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी स्वामी स्तवन तुम्हाला वाचायचं आहे. श्री स्वामी समर्थ याची एक माळ तुम्हाला करायची आहे. यानंतर शिव महिम्न स्तोत्र हे तुम्हाला एक वेळा वाचायचं आहे. आणि यानंतर गणपती अथर्वशीर्ष हे पण एक वेळा वाचायचं. गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला फलश्रुती नाही वाचली तरी देखील चालेल. यानंतर रामरक्षा स्तोत्र याचं तुम्हाला पठण करायचं आहे. ते कसं करायचं आहे, 1 ते 9 ओवींपर्यंत, म्हणजे पहिल्या ओवीपासून सुरुवात करायची तर 9 ओव्यांपर्यंत तुम्हाला वाचायचं आहे, पुढे वाचायचं नाही. आणि ती गळती कंटिन्यू चालू ठेवायची आहे बरं का. म्हणजे मध्ये मध्ये तुम्हाला वाटलं की पाणी संपतंय तर तुम्हाला ते पाणी टाकत राहायचं आहे आणि हे वाचन करत राहायचं आहे. यानंतर तुम्हाला रुद्राध्याय वाचायचा आहे. रुद्राध्याय प्राकृतमध्ये आणि संस्कृतमध्ये पण आहे. जर तुम्हाला संस्कृतमध्ये वाचायला प्रॉब्लेम येत असेल तर प्राकृतमध्ये वाचा, म्हणजे मराठीमध्ये. आणि शिवमहिम्न स्तोत्र पण प्राकृत आणि संस्कृतमध्ये पण आहे. तर तुम्हाला प्रॉब्लेम येईल संस्कृतमध्ये तर तुम्ही प्राकृतमध्ये म्हणजे मराठीमध्ये पण वाचू शकता. यानंतर शिवकवच, शिव गायत्री मंत्र, शिवकवच एक वेळा आणि शिव गायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, कालभैरव अष्टकम एक वेळा. हे सगळं तुम्हाला म्हणायचं आहे. हे सगळं वाचत तुम्हाला करायचं आहे. आणि एक शिवनामावली, शिव अष्टोत्तर शतनामावली हे तुम्हाला म्हणायचं आहे.
पण आता जर तुम्ही पूजेची मांडणी करणार म्हणजे तुम्हाला जर वेगळी मांडणी करायची आहे, शक्यतो आता श्रावण महिना आहे तर वेगळीच मांडणी करा त्याची तुम्ही. तर जेव्हा तुम्ही मांडणी करणार तर बेलपत्र वाहताना तुम्हाला शिवनामावली म्हणायची आहे. रुद्राभिषेक करताना नाही म्हटलं तरी देखील चालेल. तर आता हे सगळं म्हणून झाल्यानंतर तुम्हाला हे म्हणायचं आहे आणि हे सगळं तुम्हाला नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जाईल. आता मी जे जे तुम्हाला वाचायला सांगितलं ते सगळं तुम्हाला नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जाईल. शिवकवच सुद्धा प्राकृत आणि संस्कृतमध्ये आहे. तुम्हाला जसं शक्य होईल संस्कृतमध्ये, मराठीत तसं तुम्ही वाचू शकतात. पण तुम्ही प्रयत्न करा, 1-1.5 तास लागेल याला, पण खूप म्हणजे खूप मी तुम्हाला जे जे सांगितलं तुमच्या घरात असेल प्रॉब्लेम तर तुम्ही नक्की याचं तीर्थ करा. आणि प्रॉब्लेमपेक्षा बघा आपल्या घरात म्हणजे भांडणं वादावादी हे तर सुरूच असतं, हे तर नॉर्मल गोष्ट आहे. पण काय होतं ना, नॉर्मल आपण याला म्हणतो, पण यामुळे काय होतं आपल्या घरात निगेटिव्हिटी येते आणि निगेटिव्हिटीमुळेच मग आपले जे काही कामं असतात आपण जे म्हणतो ते आपल्या मनासारखं होत नाही आणि मग पैसा घरात येत नाही, कर्जबाजारीपणा येतो. कर्जबाजारीपणा हा तिथूनच येतो. म्हणून तुम्ही एवढा श्रावण महिन्यात तरी ही सेवा करा आणि दर सोमवारी करायचा प्रयत्न करा. आता यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हां, आणि एक गोष्ट राहिली सांगायची. आता ते तीर्थ तुम्ही बनवले म्हणजे ते ताटात जे पाणी पडणार आहे त्यातून तुम्हाला महादेवांची पिंड उचलायची आहे. उचलल्यानंतर ती स्वच्छ पुसायची आणि ते जे तीर्थ आहे ते तुम्हाला ते तीर्थ एका भांड्यात काढायचं आहे. आणि जसं मी सांगितलं तुम्हाला आजारपण वगैरे अशा व्यक्तींसाठी किंवा घरातल्या सगळ्यांनी हे घेतलं तरी चालेल, पण जर आजारी व्यक्ती वगैरे असेल त्याला तुम्ही नक्की द्या. म्हणजे ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्यांना तुम्हाला हे तीर्थ द्यायचं आहे, हे लक्षात घ्या. किंवा तसं काही नसेल तर तुम्ही घरात सगळे मिळून पण हे तीर्थ पिऊ शकता. महादेवांची पिंड उचलल्यानंतर तिला स्वच्छ पुसायची आहे. पुसल्यानंतर एक पाट ठेवायचा आहे आणि पाटावर तुम्हाला एक तामण ठेवायचं आहे. तामणावर तुम्हाला महादेवांची पिंड ठेवायची आहे. महादेवांची पिंड तामणात ठेवल्यानंतर तुम्हाला महादेवांना भस्म लावायचं आहे या 3 बोटांनी. बऱ्याच जणांना अशी सवय असते, अगरबत्तीची काडी किंवा मॅच बॉक्स असतो त्याची काडी त्याच्याने लावतात, पण हे चुकीचं आहे. मला ती गोष्ट योग्य वाटत नाही. आपल्या 3 बोटांनीच लावलं जायला पाहिजे. ब्रह्मा, विष्णू, महेश या 3 बोटांचंही महत्त्व आहे. म्हणून या तिघही बोटांनी तुम्हाला भस्म लावायचं आहे महादेवांना. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, महादेवांना भस्म लावलं जायला पाहिजे, चंदन वगैरे काहीच लावायचं नाही. आणि तेच भस्म तुम्हाला तुमच्या कपाळी लावायचं आहे, हे लक्षात घ्या. हे तुम्ही प्रत्येक सोमवारी करा. धोत्र्याचं फळ, पांढरं फूल हे नक्की महादेवांना अर्पण करा. आणि हे सगळं ते पूजा वगैरे तुमची मांडणी झाल्यानंतर तुम्हाला महादेवांची एखादी आरती करा. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला महादेवांचा रुद्राभिषेक आणि महादेवांची पूजा करायची आहे.
जे मी तुम्हाला सांगितलं शिव अष्टोत्तर शत नामावली, ज्यात महादेवांचे 108 नाव आहे, ते तुम्हाला एक एक नाव घेत तुम्हाला बेलपत्र त्यांना वाहायचं आहे. आता जर तुमच्याकडे 10 बेलपत्र असतील, 11 असतील, 22 असतील, जितके तुमच्याकडे असतील किंवा एक असेल तुमच्याकडे, तर तुम्ही काय करणार? आणि असे तुम्हाला शिव नामावली म्हणजे 108 नावं महादेवांचे तुम्हाला घेत घेत ते करायचं. तुम्ही करून बघा दर सोमवारी हे तुम्ही रुद्राभिषेक करून बघा, इतका इतका म्हणजे जबरदस्त इफेक्ट पडणार आहे. ही म्हणजे महादेवांची खूप म्हणजे खूप आवडती आणि खूप जास्त प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही करून बघा, तुम्ही करणार ना तेव्हा तुम्हाला अनुभव येणार. तुम्ही एक सोमवार ही सेवा करून बघा, तुम्हाला काय अनुभव येतात. आणि सगळ्यांनी ते तीर्थ घ्या आणि ज्यांना हा प्रॉब्लेम असेल त्यांना तर तुम्ही हमखास द्या. तर तुम्ही नक्की रुद्राभिषेक करा. श्रावण महिन्यात तर म्हणजे खूप म्हणजे रुद्राभिषेकाला खूप म्हणजे खूप महत्त्व दिलं गेलं आहे. आणि घरात बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे, काही तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. तुम्ही सगळ्या म्हणजे तुमच्या सगळ्या प्रॉब्लेममधून तुम्ही बाहेर निघणार आहात. तर कोण कोण श्रावण महिन्यात रुद्राभिषेक करणार आहे मला नक्की सांगा. आता काळजी करू नका की रुद्राभिषेक करत असताना पठण करायचं आहे आपल्याला एवढं सगळं, तर तुमच्या लक्षात राहणार नाही. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ते सगळे मंत्रस्तोत्र जे आहे म्हणायचे ते सगळं देऊन टाकेल, तर तिथून तुम्ही ते सगळं पठण करू शकतात. आपल्या बऱ्याच सेवा आलेल्या आहेत, तर तुम्ही आता चातुर्मासाच्या पण सेवा आलेल्या आहेत, तर नक्की तुम्ही चॅनलवर जाऊन बघा. आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर, पहिल्यांदा तुम्ही आज हा माझा व्हिडिओ बघत असणार, तर माझ्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.